जय शिवराय मित्रांनो, आपल्याला काढायचं आहे वॉर्मअप झालेला आहे आपला, आपल्याला स्ट्रेचिंग आणि थोडा व्यायाम काढायचा आहे खालचा. तर मित्रांनो आपण चालू करू. बाकीचा व्यायाम काढला मी, तर आता डोक्यावर उभं राहिलो म्हणजे शीर्षासन केलं. तर शीर्षासन जर दररोज मित्रांनो केलं तर त्याचे भरपूर फायदे होतात. त्याच्यानंतर आपण हे पण शीर्षासनाचा शीर्षासनाचा प्रकार आहे. यानं एकदम आपल्या हातामधील दररोज असा गळाटून गेलेले हात थोडंसं जाम झालेले आहेत ते होते. त्यानंतर हे मयुरासनसुद्धा केलं. तर मित्रांनो आपण दररोज जर व्यायाम केला तर आपल्याला एका प्रकारची नवीन अशी ऊर्जा तयार होते अंगामध्ये आणि आपल्याला नवीन असं वाटते काहीतरी. आता आपण हे मयुरासन केलं आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पद्मासन केलं करायचं आहे. पद्मासन केलं तर दररोज जर पद्मासन केलं मित्रांनो तर आपल्याला गुडघ्याचा प्रॉब्लेम होणार नाही, म्हणजे असं थोडासा त्याचा काहीतरी आपल्याला फरक पडते आणि आपलं दिवसभर मानसिक संतुलन, ताणतणाव दूर होतो आणि एकदम शांत झोप लागते, विचार येत नाही काही, असा भरपूर असा फायदा आहे.
पद्मासन. पद्मासनामध्ये आपण
तर याच्यामध्ये परत मयुरासन, शीर्षासनामधून मयुरासन केला तर हे मित्रांनो एवढं सोपं नाही, खूप हार्ड आहे करायला. तर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही थोडं थोडं करू शकता, म्हणजे जरा जरा सराव करून करू करा बरं.
समोर डोकं टेकवायचं.
डायरेक्ट करसाल तर थोडा प्रॉब्लेम येऊ शकते काही. त्याच्यानंतर समोर मान साईडले असं पूर्णपणे आपण दररोज डेली वर्कआउट असतो मित्रांनो आपलं. तर मित्रांनो तुम्हाला जर माझं वर्कआउट आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करू शकता. त्याच्यानंतर ह्या जर व्यायाम केला मित्रांनो तर आपल्याला पाठीची पाठदुखी आणि पोटाचा प्रॉब्लेम थोडासा त्यांना मदत व्हायला मदत होते.
एकदम
त्याच्यानंतर आपल्याला हे आसन करायचं आहे. यानं पण तुम्हाला दररोज जर केलं तर पायाचा प्रॉब्लेम थोडासा कमी होऊ शकते आणि तुम्हाला त्याच्यापासून जे जे करत आहे मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी त्याचा फायदा होणारच.
समोर पाहणे सरळ बटरफ्लाय.
सकाळी सकाळी उठल्याबरोबर आपलं अंग पूर्ण जाम असते, म्हणजे असं अंग दुखल्याने होते सकाळी सकाळी उठल्यावर. तर आपण जर व्यायाम काढला तर आपलं अंग थोडंसं रिलॅक्स होते आणि शांत विचार येतात एकदम.
समोर उभं करायचं.
त्यानंतर भुजंगासन आपण केलं मित्रांनो, यानं पोटावरील चरबी तसेच पोटाचा प्रॉब्लेम, गॅस थोडंसं दूर होण्यास मदत होते. त्याच्यानंतर हे पण आसन एक खतरनाकच आहे. हे तुम्ही डायरेक्ट सराव नका करू, जरा जरा करा. तर मित्रांनो आपल्याला वर्कआउट डेली रुटीनमध्ये करायचं आहे, जेवढं होईल तेवढं आणि जसं होईल तसं थोडंसं स्वतःसाठी काहीतरी, कारण आता बिमाऱ्या आहे ते भरपूर वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे थोडासा फायदा.